शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की एकापाठी एक दोन डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सरकत आहेत, परंतु अति उत्तरेला असल्यामुळे त्याचा प्रभाव हा केवळ उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर ते अरुणाचल प्रदेश वगैरे काही पूर्वेकडील नेपाळकडील भागात जातील. त्याचबरोबर दक्षिणेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान होत असलेल्या कमी दाबाच्या निर्मितीमुळे केरळ, तामिळनाडूमध्ये सुद्धा पावसाळी परिस्थिती भविष्यात राहू शकते असा अंदाज आहे. आपण बघतो की अजूनही धुक्याचा प्रभाव जवळपास मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली आणि पंजाबपर्यंत कायम आहे. राजस्थानच्याही काही भागात धुके अजून दाट आहे. धुके आणि थंडीचा रेड अलर्ट हा पंजाब आणि दिल्लीला देण्यात आला आहे, तर ऑरेंज अलर्ट हा उत्तर प्रदेश, बिहार आणि ओरिसाला धोक्यासंदर्भात देण्यात आला आहे. येलो अलर्ट हा जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि पश्चिम बंगाल पूर्वेकडील बहुतांश राज्यांमध्ये देखील धोक्याचा येलो अलर्ट आहे. दक्षिणेतील राज्यांमध्ये सध्या पाऊस किंवा धुके किंवा थंडी या कशाचाही प्रभाव नसल्याही मात्र आकाश ढगाळ असण्याची शक्यता आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात म्हणजे चार तारखेला देखील या सर्व राज्यांमध्ये परिस्थिती कायम राहण्याची शक्यता आहे, जरी आता काही राज्यांमध्ये दाखवली नसली तरी देखील. उत्तर भारतातील उत्तर भारतातील बहुतांश ठिकाणी बर्फवृष्टी झाली आहे. वाहतुकीवर त्याचा खूप मोठा परिणाम झाला आहे. सध्या उत्तर भारतामध्ये घनाकोरा म्हणजेच दाट धुके, थंडी आणि बर्फवृष्टी अशी परिस्थिती आहे. वाहतुकीवर या गोष्टीचा खूप मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळे जनजीवन हे जम्मू काश्मीर, लेह लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये अवघड झालं आहे. आपण कोणत्याही ठिकाणी नजर टाकली तर आपल्याला दाट धुके आणि थंडी याचा मोठा प्रभाव उत्तर भारतामध्ये दिसतोय. आपण बघतो की जानेवारी महिन्यासाठी भारतीय हवामान खात्याकडून जो अंदाज जाहीर करण्यात आला आहे त्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये जानेवारीत अवकाळी पाऊस होईल अशा प्रकारचा अंदाज देण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी आपल्याला ढगाळ परिस्थिती अधिक राहील, पावसाचं प्रमाण किरकोळ राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण भारतीय हवामान खात्याच्या या अंदाजाशी फार सहमत नाहीत. पंधरा तारखेपासून बावीस तारखेच्या दरम्यान थोडं महाराष्ट्रात किरकोळ शिडकाव होण्याची शक्यता आपण या अंदाजाच्या आधारावर देतो आहोत.
भारतीय हवामान खात्याने जानेवारी ते मार्च दिलेल्या अंदाजामध्ये थोडं लातूर, नांदेड, चंद्रपूर, काही प्रमाणात पुणे पूर्व, सोलापूर आणि सांगली भागात पावसाचा अंदाज दिला आहे. परंतु या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारे घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाही आहे, कारण आपण तुलनेत जर बघितलं तर ही किरकोळ परिस्थिती आहे. त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती आणि शिडकावा याच्या पलीकडे अवकाळी पावसाचा प्रभाव जानेवारी ते मार्च विशेष दाखवण्यात आलेला नाही. त्यामुळे आपण बघतो की तेलंगणा, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेशचा काही भाग, गुजरात आणि राजस्थानमध्ये मात्र अवकाळी पावसाची गारपिटीची शक्यता स्पष्ट होते आहे. मिनिमम टेम्परेचर म्हणजे थंडी संदर्भातला जो अंदाज या ठिकाणी देण्यात आला आहे त्यामध्ये थोडा कोकण किनारपट्टीचा सह्याद्री पर्वतरांगांचा भाग जर सोडला तर मराठवाड्यामध्ये थंडी सर्वाधिक राहील, उत्तर महाराष्ट्रात राहील आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी थंडी किंवा अगदी पश्चिम महाराष्ट्रापर्यंत थंडी राहणार आहे. म्हणजे जानेवारी तसा थंडीचा राहील. सर्वाधिक थंडी ही गुजरातच्या काही भागात किंवा पूर्व राजस्थान, मध्य प्रदेशच्या भागात राहील असं दिसते. तेलंगणामध्ये राहण्याची शक्यता आहे. थोडं महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा अलर्ट आहे. पूर्व विदर्भाच्या काही भागामध्ये थंडीची लाट जानेवारी महिन्यात राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे आणि याकडे आपल्याला तसं दुर्लक्ष करून चालणार नाही. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो थंडी कमी झाली आहे आणि आपण पुढे केवळ विदर्भामध्ये साधारण थंडीचा प्रभाव वाढेल, परंतु सहा, सात, आठ विदर्भ मराठवाड्यात पुन्हा थंडी वाढण्याची संकेत आहेत आणि सातत्याने ही थंडी वाढत जाणार आहे पुढे. त्याच्यामुळे पूर्व विदर्भाच्या दिशेने दहा तारखेनंतर थंडीची लाट येणार आहे. उत्तर भारतामध्ये थंडीचा प्रभाव आणखी प्रभावी बनण्याची शक्यता आहे. त्यामुळे तसा उत्तर भारताच्या मध्य भारताच्या दिशेने थंडीची लाट आणि कडाक्याची थंडी, रेकॉर्ड ब्रेक थंडी आपल्याला जानेवारीतही जाणवणार आहे. गारपिटीची शक्यता एप्रिल आणि मे मध्ये वाढणार आहे. एप्रिलमध्ये पूर्व विदर्भाच्या दक्षिणी भाग, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्रात एप्रिलमध्ये अवकाळीची शक्यता आहे आणि यावर्षी देखील मान्सूनचा मेमध्येच लवकरच प्रभाव निर्माण होईल भारतामध्ये असा अंदाज आहे. त्यामुळे मे महिन्यामध्ये आपल्याला खूप पाऊस यावर्षी देखील येण्याची शक्यता आहे. होत असतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र किरकोळ स्वरूपात तयार होईल. श्रीलंका, अंदमान निकोबार बेट, केरळ, तामिळनाडू या राज्यांमध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या पुढील पंधरा दिवसामध्ये होऊ शकतात. आपण त्याचा कालावधी बघतो आणि मी यापूर्वीच सांगितलं की दहा तारखेनंतर वातावरण बदलेल. आपण बघतो की अगदी मैदानी भागामध्ये देखील गारपीट होणार आहे. मध्य प्रदेश, राजस्थानचा पूर्व भाग, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब या भागात पावसाची शक्यता आहे आणि दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला देखील वातावरण बदलत आहे. तसे डब्ल्यू डी अति उत्तरेला आहेत, बर्फवृष्टी अति उत्तरेला आहे, परंतु मैदानी भागाकडे हे वातावरण काही प्रमाणात सरकू शकतं. दरम्यानच्या काळात म्हणजे पंधरा पंधरा तारखेनंतर महाराष्ट्रात सुद्धा वातावरण बदलण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण, शिडकावा असं वातावरण देखील पंधरा तारखेनंतर होऊ शकतं. आपण बघतो की मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग, पूर्व राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब आणि दिल्लीमध्ये पुन्हा एकदा गारपिटीचा संभव दहा तारखेनंतर आहे. महाराष्ट्रात किरकोळ ढगाळ परिस्थिती पलीकडे धोका नसल्यामुळे द्राक्ष बागायतदार असतील, कांदा बागायतदार असतील किंवा कुठलेही उन्हाळी पिकं असतील किंवा रब्बीची पिकं असतील तर घाबरण्याची परिस्थिती नाही, कारण महाराष्ट्रामध्ये फारसा अवकाळी पावसाचं वातावरण सध्या तरी जानेवारीत पंधरा दिवसापर्यंत तरी दाखवलं जात नाहीये. पंधरा तारखेनंतर मात्र काही वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे आणि किरकोळ शिडकाव्याची शक्यता आहे, त्यामुळे तसं घाबरण्याची गरज नाही. आणि तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक या भागात देखील किरकोळ पावसाच्या ॲक्टिव्हिटीज होतील. या पलीकडे अवकाळी पावसाची फार भीती बाळगण्याची शेतकऱ्यांनी गरज नाही. आपली शेतीचे नियोजन बिनधास्तपणे करावं. आपण अठ्ठेचाळीस तासासाठी धावता अंदाज जर बघितला तर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात सातारा, सांगली, कोल्हापूर, पूर्व सातारा या भागात आज ढगाळ परिस्थिती राहणारी, काही ठिकाणी शिडकाव होऊ शकतो. अगदी लातूर आणि बार्शी भागातही आपण बघतो, अगदी सोलापूर पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगरच्या काही भागात, बार्शीच्या भागात खास करून आपल्याला थोडं वातावरण पुढील अठ्ठेचाळीस तासात दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असल्यामुळे थोडी थंडी दरम्यानच्या काळात कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे हलका शिडकावा पुणे, सोलापूर, सातारा, लातूर, अहिल्यानगर दक्षिण या भागात एखाद दुसऱ्या ठिकाणी होऊ शकते. महाराष्ट्रातील थंडीची लाट तशी कमी झाली आहे, त्यामुळे सौम्य थंडीचा आणि आल्हाददायक थंडीचा अनुभव आपण सध्या महाराष्ट्रामध्ये घेतो. खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थंडीचा प्रभाव सर्वाधिक कमी झाला आहे. कोकणात देखील थंडी ओसरली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.